भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला अनुकूल वातावरण होतं तर राष्ट्रवादीला प्रतिकूल. बाळ्यामामा म्हात्रेंना अनेक संकटांचा सामना करावा लागला, अनेक संकटांवर मात करून पुढे जावं लागलं. तशी परिस्थिती ही भाजपाची नव्हती. भाजपाकडे 5 आमदार हे महायुतीचे होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 पैकी 5 आमदार हे महायुतीचे होते. त्यापैकी 3 आमदारांनी थोडाफार लीड दिला, मात्र तो लीड समाधानकारक नव्हता. भिवंडी शहराचा जो लीड बसला तो हे 3 मतदारसंघ तोडू शकले नाहीत. जे बाळ्यामामांकडे अर्थात महाविकास आघाडीकडे समाजवादी पार्टीचे एकच आमदार होते, ते म्हणजे रईस शेख. त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जो लीड दिला तो लीड या 3 आमदारांच्या बरोबरीचा होता. आणि उर्वरित 2 आमदारांनी तर पूर्णतः मायनसमध्ये घालवलं कपिल पाटील यांना. जे आपण बघूया की कशा पद्धतीने मतदान झालंय. मुरबाड हा भाजपचा बालेकिल्ला, किसन कथोरे तिथे आमदार, तिथे जे मतदान व्हायला पाहिजे होतं, जो लीड मिळाला पाहिजे होता, म्हणजे मागच्या काही निवडणुकांमध्ये आपण जर बघितलं तर मुरबाडने भाजपला बऱ्यापैकी तारलंय, चांगला लीड दिलाय. यावेळेस मात्र तो लीड 28,701 मतांचा होता, तो नाहीच्या बरोबर झाला. भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडनंही लीड चांगला मिळत होता. यावेळेस तो 8,072 मतांचा आहे. कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ भोईर हे शिंदे सेनेचे आमदार आहेत, तिथे शिवसेना भाजपाचा तो बालेकिल्ला आहे, तिथे 31,236 मतांचा फक्त लीड मिळालाय. तिथेही समाधानकारक लीड हा मिळालेला नाही. त्या तिन्ही मतदारसंघामध्ये युतीच्या 68,009 मतांचा लीड हा बाळ्यामामांवर घेतला होता आणि एकट्या रईस खाननी त्यांच्या मतदारसंघामध्ये 62,741 मतांचा लीड दिला होता. जे जवळपास समान मतती झाली. आता पुढे जर बघितलं तर शहापूर इथे युतीचेच आमदार आहेत दौलत दरोडा, अजित पवार गटाचे, त्यांनी 31,168 मतांनी कपिल पाटील यांना मायनस घालवलं. शहापूरमध्ये एक 10-15 हजार मतांची आघाडी मिळेल असं वाटत होतं, ते 31,168 मतांनी कपिल पाटील मागे गेले. आणि भिवंडी पश्चिममध्ये जिथे भाजपचे आमदार आहेत महेश चौगुले, तिथे 60,480 मतांनी कपिल पाटील मागे गेले.
म्हणजे जिथे 3 आमदारांनी जे कमावलं होतं 68,009 एवढ्या मतांनी पुढे होते आणि या 2 आमदारांच्या मतदारसंघामध्ये एकूण 91,648 मतांनी मागे गेले. म्हणजे पाचही आमदारांचा इथे काहीही उपयोग झालेला दिसत नाही. म्हणजे जे पहिल्या 3 आमदारांनी कमावलं होतं ते हे 2 आमदारांनी त्यांच्या मतदारसंघात गमावलं आणि त्यामध्ये एक आमदार भाजपचे महेश चौगुले होते. आता भिवंडीच्या बाहेर पडल्यानंतर किंवा ह्या 3 मतदारसंघांच्या बाहेर आल्यानंतर कल्याण पश्चिम, मुरबाड आणि भिवंडी ग्रामीण इथे जे मतदान झालेलं आहे ते आपण बघूया. कल्याण पश्चिममध्ये कपिल पाटील यांना 1,05,365 मतं मिळाली. मुरबाडमध्ये 1,06,369 मतं मिळाली. भिवंडी ग्रामीणमध्ये 83,402 मतं मिळाली, म्हणजे 2,95,136 ही भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये, भाजप महायुतीच्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांना मिळालेली मतं आहेत. तर उर्वरित 3 मतदारसंघामध्ये भिवंडी पूर्वमध्ये 45,372, भिवंडी पश्चिममध्ये 47,878 आणि शहापूरमध्ये 43,521, म्हणजे ही 1,36,771 एवढी मतं ही 3 मतदारसंघामध्ये, जे अत्यंत निराशाजनक चित्र ज्याला म्हणावं तसं या 3 मतदारसंघांचं आहे. अशी करून कपिल पाटील यांना 4,33,343 मतं मिळाली होती. बाळ्यामामा म्हात्रे यांना भिवंडीने दमदार साथ दिली. त्यांच्याकडे रईस शेख या सफाचा एकमेव आमदाराने 3 आमदारांच्या बरोबरचा लीड दिला, तो म्हणजे 62,471 आणि महेश चौगुले यांच्या मतदारसंघामध्ये बाळ्यामामांनी 60,480 मतांचा लीड घेतला. या दोनच मतदारसंघामध्ये भिवंडी शहरामध्ये 1,23,221 मतांचा जो लीड बाळ्यामामांनी घेतला तो लीड जो कल्याण पश्चिममध्ये तुटायला पाहिजे होता, मुरबाडमध्ये किंवा भिवंडी ग्रामीणमध्ये तुटेल असं वाटत होतं, मात्र तिथे निराशाजनक कामं झाली आणि तिथे पराभवाला सामोरं जावं लागलं. आता हा जो 1,23,221 जो लीड आहे हा लीड बाकीच्या मतदारसंघामध्ये तुटला नाही, उलट शहापूरमध्ये बाळ्यामामांनी 11,180 मतांचा लीड घेतला कपिल पाटलांवर. म्हणजे त्यांना तिसरा मतदारसंघ म्हणजे भिवंडीच्या बाहेर तो शहापूर लखलाभ झाला. ते एकूण लीड शहापूरचा धरून 1,34,401 एवढा झाला. त्यामधून 3 मतदारसंघामधला जो 68,009 म्हणजे मुरबाड, भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिमचा जो 68,000चा लीड जो होता तो जर वजा केला तर 66,121 हा आकडा येतो आणि याच आकड्याने बाळ्यामामा हे विजयी झालेले आहेत. म्हणजे 5 आमदार महायुतीकडे होते, हातात सत्ता होती, सर्व काही परिस्थिती ही अनुकूल होती आणि तरीही भाजपचं या मतदारसंघात काही चाललं नाही. याचं एकमेव कारण म्हणजे आपणच जिंकू, लोक आपल्यालाच मतं देतील, हा जो ओव्हर कॉन्फिडन्स होता, ह्या ओव्हर कॉन्फिडन्सने घात केला. आमदारांचा 5-5 आमदार असताना त्यांचा काहीही उपयोग झालेला नाही. सफाच्या एक आमदारांनी जे केलं ते 5 आमदारांना करता आलं नाही. मोठा दगाफटका झाला. म्हणजे बाळ्यामामांबरोबर महायुतीतले अनेक पदाधिकारी काही ओपनली तर काही आतून काम करत होते. मोठ्या प्रमाणावर गद्दारी झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये जर बाळ्यामामा पूर्ण ताकदीने उतरले तर भिवंडी लोकसभेत पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दोन्ही काँग्रेस ह्या उभारी घेतील आणि महायुतीला खूप मोठा फटका बसेल. म्हणजे साही विधानसभा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे त्याचे फटके विधानसभेमध्ये बसतील.